नमस्कार मित्रांनो, मी तुषार कोल्हापूरकर आणि आपण पाहताय माझं YouTube channel journey with Tushar. Hockey stadium पासून कळंबा जेलकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरून थोडे पुढे आल्यानंतर डाव्या हाताला जाणारा पाचगाव रोड लागतो. या पाचगाव रोडवरून क्रॉस केल्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक छोटासा बोर्ड दिसतोय. बोर्डवरती लिहिलेला आहे श्री अमरनाथ मंदिर शिवालय. या छोट्याशा बोर्डची खूण लक्षात ठेवून आपण वळायचं आहे उजव्या हाताला. माझ्या आरंभ तू यामध्ये आपण पाहणार आहोत कोल्हापुरातील प्राचीन शिवमंदिरांचा इतिहास आणि मी तुम्हाला घेऊन जातोय श्रावण महिन्यात कोल्हापुरातील प्राचीन शिवमंदिरांच्या दर्शनासाठी. अगदी थोड्याच अंतरावरती उजवीकडे आपल्याला पाहायला मिळतं दगडी पाषाणातील भव्य असं सुंदर प्रवेशद्वार आणि ह्या अमरनाथ मंदिराकडे जाण्यासाठी असणारी ही मुख्य प्रवेशद्वाराची कमान. कोल्हापूर हे एक अत्यंत प्राचीन शहर आहे आणि या शहराला शिलाहार राजांपासूनचा खूप प्राचीन असा इतिहास आहे. या शहराला धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्व आहे. तसेच कोल्हापूरला दक्षिण काशी असं म्हटलं जातं. करवीर महात्म्य नावाचा कोल्हापूरचं महात्म्य सांगणारा एक विशेष असा पौराणिक ग्रंथ सुद्धा आहे, ज्यामध्ये कोल्हापुरातील सर्व धार्मिक स्थळे, कोल्हापूरमध्ये घडलेल्या प्राचीन इतिहासासंदर्भात अनेक पुरावे असे मिळतात. कोल्हापूर ही इतिहासकारांची सुद्धा पंढरी मानली जाते.
आता मी उभा आहे अमरनाथ मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आणि इथं भाविक श्रावणानिमित्त शंभू शंकराच्या दर्शनासाठी येत आहेत. आपल्याला हे अमरनाथ मंदिराचं प्रवेशद्वार पाहायला मिळतंय. ही संपूर्ण दगडी असणारी चौकट आहे, दगडामध्ये बांधलेली आहे. याच्यावरती रुद्राक्ष माळेचं आणि वेलबुट्टीचं नक्षीकाम कोरलेलं आपल्याला इथं आढळतंय. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला त्रिशूळ आणि डमरू डमरूचं शिल्प कोरलेलं आहे आणि उजव्या बाजूला तसेच डाव्या बाजूला अत्यंत सुंदर अशा महिरपी दिवळ्या छोट्याशा केलेल्या आहेत. शिवमंदिरांमध्ये प्रवेश करताना नेहमीच मनाला एक प्रसन्न शांतता लाभते. ओम नमः शिवाय, शंभो नारायण. तर आज आपण भेट दिली अमरनाथ कॉलनी, पाचगाव रोड येथे असणाऱ्या अमरनाथ शिवमंदिराला. उत्तम स्थापत्यशास्त्र असणारं, दगडी पाषाणामध्ये घडवलेलं, कोल्हापूरमध्ये स्थित असणारं हे एक सुंदर शिवमंदिर आहे. तर तुम्ही श्रावणामध्ये अमरनाथ मंदिराच्या दर्शनासाठी, अमरनाथाच्या दर्शनासाठी इथं नक्की या.